आप्पाजी, माझा हॅपी वाला बर्थडे आहे.
अरे बापा रे, मला तर माहीतच नव्हतं लेक. आ, माया नातीचा हॅपी वाला बर्थडे आहे का? बर्थडे नाही का, हॅपी वाला बर्थडे. ओरे लेक, अय आजी, ऐकलं का? निधीचा हॅपी वाला बर्थडे आहे.
<laughs> हो.
तुम्हाला घरी तिला तर काही समजतच नाही. एखादी माय बाप समजावून सांगतात लेकराले की बाई घरच्या घरी वाढदिवस करा. माय त्याच्यापेक्षा उडते आणि बाप त्याच्यापेक्षा उडते. लेकराले काय कळते, तिला काय कळते?
आव आजीले म्हणा, आजी तूही उड जराशी. अव हे सौभाग्याचे क्षण आहे, जगून घे, नातीचा वाढदिवस करून घे. त्या अल्बम मध्ये येशील तर येशील, मेल्यावर मग नात पाहिन ना फोटोत. अरे मै आजी होती लेक, अशी होती का मै आजी? पहिल्या वाढदिवसाले होती, केलता का वाढदिवस? पाचव्या वाढदिवसाले होती असं म्हणीन. नाही तर मग काय, एकदा भीतीले फोटो टांगला की त्याला हार घालून देतील. म्हणून म्हणतो, या लहान लहान क्षणात आनंद घेन जीवन जग.
तुम्हीच घ्या आणि तुम्हीच जगा, भल्ले गेले.
आप्पाजी, मी, माझी मम्मी, माझे पप्पा आम्ही माझ्या बर्थडेची शॉपिंग करायला चाललो.
अरे बापा रे, शॉपिंग बड्डेची? मोठी मोठे थैल्याने जो घरून भरून आणा लागतील ना. काय काय आणतं निधी? फुगे आणतो, फुगे आहे ना, फुगे आणजो, आपण मस्त घरात लावू. केक आणशील का? आतापासून नको आणू आहे ना, आई करते बा तई घरी, तो याई तो करते चांगला केक घरी.
नाही ना आप्पाजी, ते वाली शॉपिंग साठी नंतर जाऊ. पहिले ना माझ्यासाठी ड्रेस घेणार आहे आणि माझे पप्पा चेन घेणार आहे मला सोन्याची.
आता माय बाई, सोन्याची चेन? माय बाई, मग याचं डोकं फिरलं काय? या हितभर पोरीला काय सोन्याची चेन पाहिजे?
अगं आजी, हेतभर पोरीला नाही, मला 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 माझा बर्थडे आहे ना हॅपीवाला, माझ्या हॅपीवाला बर्थडे साठी माझे पप्पा माझ्यासाठी चेन करणार आहे सोन्याची. आजी, काय असते ग ते चेन? काय असते ग? काय करायचं ग मग त्याचं मी?
हाय, पोरीला हाकता येत नाही ना मुतता येत नाही. हा? बाप चालला सोन्याची चेन करायला आणि डेरलीन दिली टाकून लेकरानं कुठी तर. हाय का अक्कल या पोराले? हा, त्या पोरीला तर अक्कलच नाही. हे सबन ना बायको कायम भरते त्याची. हा, तिले हिटगेले पोरीच्या नावानं करीन आणि स्वतःच घालीन. मग सांगा, पोरीच्या काय चेन घातली सोन्याची आणि नेली पोरगी कोणा तर किडनॅप केली तर? हा, काही कुठे नेऊन टाका. सोनं केवळ स्वस्त आहे का? हा?
गंगू, शिल्लक नको बोलत जाऊ, तोंड सांभाळून बोलत जाय. मा नातीले किडनॅप करायची कोणाची हिंमत आहे? शिल्लक बोलत राहते. आणि गावातल्या गावात कोण काय करणार आहे मग? ते कुठे चालली का शाळेत थोडी घालून जाईन ती, का कुठे बाहेर घालून जाईन? वाढदिवसाच्या दिवशी घालतील, सणावाराले घालत जातील, मग त्या बाबतीत ते आपल्या संगच राहते ना. आई दळभद्रासारखी बडबड करत राहते.
अव तसं नाही म्हणत ना मी, तुम्हाला तर बातच झोमते निरा. तसं म्हणतो का मी? मी बी तिची आजीच हो ना, मी कधी राग करतो का? का माझी दुश्मन होय ते? माझी जीव आहे तिच्यात. पण त्यातली गोष्ट सांगितले तुम्हाला, काही काम आहे का येऊ शकले लेकराला सोनं करायचं तर सोनं लेकराच्या गळ्यात घालायचं?
मग काय होऊन राहिलं मग? माई नात आहे ती. काय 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 वाढदिवसाच्या दिवशी घालीन, सणावाराच्या दिवशी घालीन आणि आपस काढून ठेवत जाईन तिची माय.
हा आपाजी.
हा बाई, काय म्हणतो?
या माणसाले ना काही म्हणून फायदाच नाही. निरा त्या लेकरासाठी लेकरा होते गेलेच नात आहे जशी नातू असता तर वाटलं असतं सोन्याची चेन काय अजून काही केलं असतं हिऱ्याची अंगठी म्यात.
ए आजी, थांब ना गं, कुठे चालली ग तू?
जाऊ दे, मॅट आहे ते, जाऊ दे.
<laughs> मेताजी मेताजी.
हा, तसं म्हणू नये, आजी आहे ना ते.
हो हो, म्हणू नाही म्हणू नाही.
बरं, मी काय म्हटलं बा? अय अय मंग्याची आई, मी काय म्हटलं?
हा काय म्हटलं?
म्या म्हटलं तो नाहीतरी गोप करतो म्हणते पोरीले, तर इले फ्रॉक आपणच घेऊ. हा, फ्रॉक घेऊ इले चांगला वाढदिवसाले.
आता काय गरज आहे मग? गोप करून राहिला तो सोन्याचा, मग फराक घ्यास लागते का? दिवाळीचा घालीन फराक. आता दिवाळीला गेले फराक घेतला होता साजरा, तिच्या आबाने घेतला, घरी घेतला, तो घालीन.
तो वाढदिवसाचे मग आता खर्च होतेच, किती म्हटलं तरी 8-10 हजार जातीलच त्याचे. त्यातून नाही तर गोप करतो म्हणते. मी काय म्हणतो मग त्याला म्हणतो मग मी की ते वाढदिवसाचं सामान गिमान आणतो मी, काही किराणा गिराणा लागतेच आता, अन लागे फ्रॉकही पोरीले आपणच घेऊ, त्याले फक्त गोपच करू दे, कारण 5 ग्रामचा त्यानं गोप केला तरी चांगलाच उलाया जाते तो, काय सोनं स्वस्त नाहीये. हा चल मग इले घेजो एक दिवस. बाई बाई, तुले सुट्टी कोई आहे शाळेले? आपण जाऊ ना मग शॉपिंग करेले. हा, पप्पाले म्हणा राहू दे म्हणा, पप्पा तुले गोप घेईन की नाही ते चेन चेन सोन्याची 10 वागती जाजो त्याच्या संग, आजी लगे निधी आणि लागे आबाजी, आपण जाऊ आपल्या गाडीवर. हा मस्त आणू तुले फ्रॉक आणू ना, फ्रॉक परीचा परीचा फ्रॉक घेतो का? मै परीच आहे, परीचा फ्रॉक शोभीन मा परीले. हा अन लागे अजून अजून काय पाहिजे बाईले? ते केक अन ते तर वक्तार आणसान ना.
अजून अजून मग परीचा फ्रॉक आहे तर मग परीची छडी. <laughs> आपाजी, परीची छडी बी. आपाजी, मला मला जुती पण पाहिजे, जुती पायात घालायला परीच्या फ्रॉक वरती. आपाजी, आपाजी, मला मला हेअर बेल्ट घेऊन देता का छानवाला? आपाजी, मला मला पर्स घेऊन देता का? आपाजी, माझ्या डॉलला पण घेऊन द्याल. माझा बर्थडे आहे तर मग तिचा पण हॅपी वाला बर्थडे झाला पाहिजे ना. माझ्या डॉलला पण फ्रॉक घेऊन द्याल का आपाजी, नवा नवा, न्यू न्यू?
ओरे लेक, तिची तर आठवणच नव्हती मले. हो, तिले बी घ्या लागेल ना. काय करू राहिली बाई ते डॉल? काय करू राहिली? झोपली वाटते आहे ना?
आप्पाजी, माझ्या डॉलला भरोस नाहीये. तिला ना सर्दी झाली, सर्दी, म्हणून ती झोपली मग. आप्पाजी, पण आपण तिला नेऊ शॉपिंगला आणि तिला पण न्यू न्यू ड्रेस घेऊ हा.
हो, मग काय तर, निधीला एक ड्रेस, एक ड्रेस निधीच्या डॉलला. हा, तुला सुट्टी कधी आहे तुझ्या मम्मीला विचारून ये बरं, जा बरं, आपण त्या दिवशी जाऊ. हा.
हा, चालेल मग. मम्मी, ए मम्मी गं, माझ्या स्कूलला सुट्टी कधी आहे, सुट्टी?
आता काय गरज आहे? तू घेऊन राहिला ना, तुम्ही काहूनच खर्च करता? हा, आपस करू द्या, करते तर लय उतारा त्याले तर काही त्याच्या मनात नव्हतं बरं करणं गिरणं, हिनच उठून उभं केलं. इलेच भल्ला हिडगेपणाची हौस आहे. हा, आता सारं गाव जमा करते, सोयरे धायरेले बोलावतो म्हणते, माम्याले, तिच्या मावशाईले. हा, अन हे करू म्हणते, साजरा मोठा वाढदिवस करू म्हणते. लहान झाली का आता? फुकटचा खर्च आहे की नाही हा? लगे गोप इनच म्हटलं असेल बरं, नाही त्याला कुठे एवढा डोकसा आहे? हा, पोरीले गोप करायचं इनच म्हटलं असेल.
आवा मग करू दे, तेवढीच त्याची बचत होते. हा, पोरीले तेवढंच सोनं होते एक. तसंही आता पोरगी आहे, एक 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 करून ठेवाच लागते त्याले. त्याले कोणती अशी सरकारी नोकरी आहे का की एका दमानं तो करू शकेन? असंच थोडं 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 त्याला जमा करा लागेन. हा, बरोबर आहे त्याचं, करू दे. त्या पोरगी म्हणते सोनं करतो म्हणते तर करू दे. तेवढंच 5 ग्रॅम सोनं मागं पडते त्याचं, नाहीतरी कुठेच तो बचत करणारा होय. ते पोरगी हुशार आहे म्हणून चांगला आहे, करू दे. ते पोरगी म्हणते गोप करा तर करू दे. नातीले घालायली होती आपल्या आणि आपल्या पोराची बचतही होती.
काय बचत गिचत नाही बरं, इलेच पाहिजे. एक दिवस टिमिक टिमिक त्या पोरीच्या गळ्याला लावेन आणि मग हेच घालेन आणि मिटकीन. मी सांगतो ना, भली हेडगी आहे. वाढदिवस बी स्वतःच्या हेडगेपणासाठी चालू आहे. काल रात्री त्याचे कान कोरे ना, म्हणे इले ड्रेस घ्यायला गेलो की मेले बी साडी घेऊन जा. आता सांग, इले साडीची काय गरज आहे? दिवाळी घातली नाही का? हा? मग मी बोलतो तर मातून दिसते.
अव मग तू बोलूच नको ना. आ, तू बोलतोच काय ले? राहू दे. कोकिडेसारखा स्वर वाला तो फक्त मलाच कानावर पडू देत जाय. अव तू किती आजी झाली, पणजी झाली तरी मासाठी तर कोकिडाच आहेस. मग कावळ्यासारखी काव काव नको करत जाऊ दिवस रात्र. हा, मग काट्यानं बसत जाय आणि टोकू टोकू डोळ्यानं पाहत जाय.
चल बाई, आवरलं एकदाच. आता मी बसते थोडा वेळ.
ए मम्मा, मम्मा ग.
बोला. आत्ताच झालंय काम माझे. सांगा काय करायला लागते आता? रात्री ना मी छान मस्त उडदाचं वरण आणि पोळी केली. हा, ते जेवायचं, दुसरं काही करून देत नाही मी. आत्ताच झाला माझा सगळा स्वयंपाक.
अगं मम्मा, मला जेवायला नाही पाहिजे. मम्मा, मी आबाजी, आजी आणि मी आम्ही शॉपिंगला चाललो. आपाजी माझ्यासाठी ड्रेस घेणार आहे न्यू न्यू.
कोण आपाजी म्हणाले का असे?
हो, आपाजी म्हणाले माझ्यासाठी ड्रेस आणायचा.
हो का ग? <laughs> अच्छा, बड्डेसाठी आणतील का तुला आप्पाजी ड्रेस? हो का ग? तुझी आजी येते का सोबत? जा ना मग. कधी चालले? उद्या चालले का? पण काडे बाळा, उद्या तर सुट्टी पण नाही तुला.
नाही ना, तोच तर प्रॉब्लेम आहे. माझी शाळा मला सुट्टीच देत नाही. नेहमी पाहिलं तर स्कूल असतेच, सुट्टीच नसते ना मला कधी. आता माझे किती इम्पॉर्टंट काम बाकी राहतील ना. माझा बर्थडे आहे ना. मग माझा बर्थडे आहे तर मग मला शॉपिंगला नाही जावं लागेल का? हे टीचर लोकांना कळायला नाही पाहिजे का की निधीचा हॅपीवाला बर्थडे आहे तर निधीला सुट्टी द्यायची म्हणून? मामा, तू लेटर दे ना स्कूलमध्ये की निधीचा बर्थडे आहे, निधीला सुट्टी देऊन द्या. निधीचा बर्थडे होईपर्यंत निधी स्कूलमध्ये येणारच नाही. मम्मा, असं लेटर दे ना ग.
हा, महिनाभर निधीचा बड्डे चालेल, मग महिनाभर निधी घरीच राहीन है ना? चालली मोठी. आप्पाजीला सांग म्हणा, आप्पाजी संडेला जाऊ म्हणणं. हा, मी सांगते आप्पाजीला. नाहीतर मग दुपारी जाणार गं आता स्कूलमधून. तू काय गं बात तर घरी. हा, मग असं कर, आप्पाजीला सांगते मी की दुपारी जा म्हणून. आप्पाजी कुठं आहेत?
हॉलमध्ये आहेत आजी, आपाजी आणि मी. आम्ही चाललो ना मग. मला परीचा ड्रेस घेत आहेत आपाजी आणि मला हेअर बेल्ट, ती छडी परीची. मम्मा, मी परी बनणार.
<laughs> आहेस माय निधी परी बना काय लागते, तू परीच आहेस आ? <laughs>
<laughs> पप्पाची परी का मम्माची परी? नाही, मम्माची परी.
हा, नाटकी. पप्पा असले की पप्पाची परी आहे ना. आता मम्मा आहे जवळ तर की मम्माची परी झाली. हा, <laughs> जा मग उद्या. मी आप्पाजीला सांगते की उद्या शाळेतून आले की जा हा? शाळा पडायची गरज नाही. हा.
आपण मम्मा, मी स्कूलमध्ये बर्थडेच्या दिवशी नाही जाणार. माझ्या बर्थडेच्या दिवशी मी घरीच राहणार.
अगं मग चॉकलेट कसं वाटशील तू स्कूलमध्ये? तू देणार आहे ना चॉकलेट तुझ्या फ्रेंड्ससाठी? मग तुला स्कूलमध्ये तर जावंच लागेल.
अरे, माझ्या तर लक्षातच नाही आलं. हो, माझ्या फ्रेंड्सला देणार ना मी चॉकलेट. मी सर्वांना सांगणार ना माझा हॅपीवाला बर्थडे आहे मम्मा. सर्वजण हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे असं म्हणतात. आमच्या टीचर आहे ना, आमच्या टीचर पण म्हणतात हॅपी बर्थडे बेटा. <laughs> मम्मा, तर गौरीची बर्थडे होती ना, तर गौरीनं ना चॉकलेट आणले होते ना, तर तिने टीचरला पण दिले, दुसऱ्या टीचरला पण दिले आणि आणि क्लासमध्ये पण वाटले. मामा, मी पण देणार सर्वांना.
हो, नेजो, सगळ्याले देजो चॉकलेट, सगळ्या टीचरला देजो, तुझ्या क्लासमधल्या सगळ्या पोरांना देजो चॉकलेट. मग तुला शाळेत जावं लागेल ना बाबा. वाढदिवसाच्या दिवशी दांगडो करायचा नाही, हसत खेळत शाळेत जायचं, रडायचं नाही, आजच सांगते मी. काय नाही तर तुला भलं जीवार येते शाळेत जाणं. मग आपल्या घरी पण बड्डे राहील ना, आपल्या घरी पण पाहुणे येणार आहेत, हो ना?
मम्मा, आपाजी आजीला पण बोलवशील? मम्मा, ती मावशी पण येणार का ग? ती साताऱ्याची?
<laughs> हो बरे ना, तिला पण फोन करील. काय माहिती आता, तिला वेळ असला तर येईल बेटा, आपण फोन करू. <laughs> मामा येईल तुझा, आजी आबाजी सर्वच जण येतील.
आणि ती मावशी तिच्या मुलीला पण बोलावशील? माझी फ्रेंड आहे ना ती, आपाजीकडे गेला की ती पण येत असते ना तिच्या आपाजीकडे.
हो, सर्वांना बोलू ना. <laughs> बरं चल बरं, तुझ्या आबाजीला सांगू दे बरं मला की ड्रेस आणायला मग दुपारी जा. हां, म्हणजे कसं शाळाही पडत नाही. आणि आबाजीला मी सांगून देते की दुपारी 2 वाजताही गेले तर चालते ना, ड्रेसच घेणार आहेत ना?
हो, नाहीतर काय घेत असतात, ड्रेसेस तर घेतात ना बर्थडेला.
नाही ना गं बाई, तुला नाही. बरं मी विचारते आपाजीला काय काय आणणार आहेत, म्हणजे मग नाहीतरी पप्पा आणि मी चालली होती ना, तर मग पाहता येते मग काय आणायचं काय नाही ते.
चल ना मग, चल ना, विचार ना आपाजीला, चल ना मग, प्लॅनिंग कर ना, प्लॅनिंग माझ्या बर्थडेचं.
हा अगं येते ना.
नाही, आता चल, आपाजी सोबत बोलून घे, आपाजी सोबत प्लॅनिंग करून घे. मग मग मी चालली जाणार नाही का आपाजी सोबत शॉपिंगला? मग सांगू नको, तुला यायचं असेल तर ते पण सांग आपाजीला, मग तुला पण यायला भेटते आपाजी सोबत शॉपिंगला.
मी नाही येत बाई, तू तो आजी आणि तो आप्पाजीच आहे. मी काही राहिलं शिरलं तर ते तो बाबा संग जाईन आणि घेऊन येईन. बरं चल, आप्पाजी आहेत का हॉलमध्ये?
तिथेच तर आहे हॉलमध्ये, चल ना मग.